बरोबर आहे ना?
तुमच्या तुमच्या माध्यमातून हे जनतेपर्यंत गेलं पाहिजे.
बरोबर आहे ना?
हा जो गैरसमज संभ्रम आहे, हा संभ्रम तुमच्या माध्यमातून महाराणा प्रताप
काय डॉक्टर बाबासाहेब महाराणा प्रताप, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वतःच्या प्रचाराच्या गाडीवर शहीद भगतसिंगांचं गाणं लावायचं, मेरा रंग दे बसंती चोला. आणि प्रत्यक्षात त्यांच्या नावाने असलेले सभागृह, त्यांच्या नावाने असलेले सभागृह, त्यांच्या नावाने असलेले समाज मंदिर, त्यांच्या नावाने असलेले चौक सजावट, हे सगळे मग तुमच्या निष्ठा कुठे आहेत? तुम्ही सगळे सगळे रद्द केले आणि सगळे सगळे हे सगळे नाव आहे त्या एकवीस तारखेला.
पेजवर काय आहे हे पण आम्हाला माहिती आहे.
बर, तुमच्या पेपरला बातम्या आल्या ना भाऊ, तुम्ही असं का बोलता?
मुद्दा असा आहे का तुम्ही जे सांगता
दाखवतो दाखवतो, तुमच्या पेपरला बातम्या आलेल्या आहेत, दाखवतो तुम्हाला, दाखवतो. पण जर समजा नाही, हे हे चुकीचं नाही का?
त्याच्यात काय आहे काही
हे चुकीचं नाही का? याला हे बघा, हे बघा, अचलपूर मतदारसंघात सात कोटी रुपये कुठे गेले?
मातृभूमी
पेपर मातृभूमी
असा आहे विषय, असा आहे की सोशल मीडिया आज महत्वाचा विषय झालेला आहे.
देशोन्नतीलाही आहे, लोकमतलाही आहे. हे बघा पेपर आहे ना आपल्याकडे.
सोशल मीडिया हा महत्वाचा विषय.
बोलू का?
हो.
माझ्यावर जे
मागे थोडासा मोबाईल.
विविध फेसबुकच्या माध्यमातून काही तत्कालीन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी जे आरोप केलेले आहेत की माझ्या अचलपूर मतदारसंघात दहा कोटीचा निधी मी स्वतः मोर्शी वरुडमध्ये वळता केला किंवा विकला, मतदारसंघ विकण्याचा प्रयत्न केला किंवा विकला, अशा प्रकारच्या ज्या धादान खोट्या बातम्या प्रसारित करण्यात आल्या सोशल मीडियावरती आणि काही पेपरला सुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. त्या पेपरच्या नंतर मी त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला असता मी मुंबईवरून जी कागदपत्र काढली, छायांकित आणि प्रमाणित केलेली, त्या आधारे माझ्या असं निदर्शनास आलं की हा निधी तत्कालीन आमदार यांच्या लेटर पॅडवरच यांनी स्वतःच्या याच्यावरून अजितदादा अर्थमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री यांना यांना देण्यात विनंती केली आणि त्यांनी तशा प्रकारची विनंती मान्य करून ते काम बदल अचलपूर परतवाडाच्या नगर परिषद हद्दीतील कामं जे होती नऊ कोटी वीस लाख रुपयाची, ती कामे मोर्शी नगर परिषद आणि वरुड नगर परिषदमध्ये स्वतःच्या लेटर पॅडवर वरती गेली. आणि माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आलेले होते की मी सूड सूड भावनेने मी कशात कोणत्या गोष्टीत आढळत नाही किंवा कोण्या गोष्टीत हा सापडत नाही, कोण्या गोष्टीत हा दिसत नाही, त्याच्यामुळे खोटे आरोप करून मला नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावरती मला पकडण्याचा प्रयत्न करण्याचा करण्यात आला. त्याच्यामुळं मी ठरवलं की आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून मी या गोष्टीचा पूर्ण उहापोह केला पाहिजे आणि तुम सगळं खरं चित्र खऱ्या जनतेसमोर हे मी आणलं पाहिजे. गेल्या वीस वर्षापासून बच्चू कडूंना वीस वर्षापासून ज्यांनी जे प्रेम दिलं, त्यांना जे नेता बनवलं, त्यांना जे आमदार केलं आणि त्यांची जी आत्ताची आताची जी वाटचाल आहे किंवा आताची जी सध्याची परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, त्याला जबाबदार जनते जनताच आहे. आणि सगळ्या गोष्टी त्यांना जे प्रतिष्ठा मिळाली ते जनतेमुळे मिळाली. त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून फक्त पाडल्यामुळं त्यांना त्यांचे पांग, त्यांचे जे त्याचे उपकार अशा प्रकारे प्रकारे बच्चू कडूंनी फेडण्याचा प्रयत्न करून या मतदारसंघातला निधी हा मोर्शी मतदारसंघात देण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जनता यापुढेही त्यांना माफ करणार नाही आणि माझ्यावर खोटे आरोप करून त्यांनी जे माझ्यावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला हे त्यांच्याच तोंडावरती उलट फिरलेलं असल्या असल्यामुळे जनता हे तुमच्या माध्यमातून जनतेला कळलं पाहिजे, याच्यासाठी मी पत्रकार
इशारा काय देणार?
त्यांना हेच त्यांनी पराभव झाला आहे मान्य करावं आणि त्यांनी जे फालतूची नेतेगिरी आहे हे ते दाखवावी दाखवायची नाही.
डबल एक
मी फार असं आहे तसं आहे. आता ते नौटंकी तुम्हाला माहिती आहे, आंदोलनाच्या माध्यमातूनच त्यांनी आंदोलन विकलेले आहे, आंदोलनाच्या माध्यमातून कार्यकर्ते विकलेले आहे आणि सगळं विकटाक करूनच त्यांनी स्वतःची जागा बनवलेली आहे. त्यामुळं इलेक्शनच्या पहिले तुम्ही बदरी टाकता, त्याच्या इलेक्शनच्या पहिले तुम्ही मुरुम टाकता, त्याचं भूमिपूजन करता आणि Election झाल्यानंतर तिची मुरुम बदरी गिट्टी सगळं उचलून नेता. असे पन्नास ठिकाणं आपल्या मतदार माझ्या मतदारसंघात आहे. त्याच्यामुळं हे खोट्या नोट्या आरोपावर आता मी आमदार झालो म्हणून हे सगळं उघडं पडत आहे आणि वीस वर्षात काय काय केलं हे जनतेला थोडं माहिती आहे. कागदोपत्री काय कुठे घुसलं का कोणी. आता माझ्यावर आरोप झाले किंवा माझ्यावरती पेपरमध्ये या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या चेलेच्या पाट्यांनी, त्याच्यामुळं ते मी सक्षम होतो म्हणून ते आम्ही आमचे सगळे पदाधिकारी सक्षम असल्यामुळं ते उघडकीस आलं. वीस वर्षात काय केलं असेल हे थोडं माहिती आहे
भाऊ आप
शेतकऱ्याचा प्रश्न.
कोणाला.
भाऊ आपण सत्तेत असून सुद्धा विरोधकांच्या विरोधात म्हणजे प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आपल्याला वेळ येत आहे, म्हणजे बच्चू कडू आपल्यापेक्षा ताकदवर आहे असं आपल्याला वाटते का? विरोधकांचं कामच असतं विरोध करणं किंवा अशा प्रकारचे आरोप करणं.
तुम्ही प्रश्न असे विचारून राहिले नाही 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 तुम्ही प्रश्न विचारून राहिले असं की ताकदवर आहे, ताकदवर असेल पडले कशाला असते मग? तुम्हाला जवळ तुम्ही किती झाले पत्रकारिता करून राहिले? मला एक सांगा, जनतेने पाडलं ना त्यांना, किती की ताकदवर असं, याच्यापेक्षा मोठे मोठे लोक पाडलेले आहेत. संगमनेरला सात सात वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात पाडले पडलेले आहेत. पडणं हा काही जनतेवर आहे सगळं खेळ. ताकदवर कोण म्हणत असते हो? जनता म्हणत असते. कोणी कोणाला ताकदवर. मी काय छोटा कार्यकर्ता हो, आताही हा पहिली होतो, पण मला आमदार केलं ना लोकांनी, जनतेच्या आशीर्वादाने झालो ना मी. पण मी स्वतःला ताकदवर समजायचं का मग? खरी ताकद हे जनता असते, समजलं?
भाऊ शेत
त्याच्यामुळं त्याच्यामुळं कोण ताकदवर आहे आणि कोण काय आहे हा काळ ठरवत असते, लोक ठरवत असते, तुम्ही आणि मी नाही.
भाऊ.
धोरण राहील म्हणजे अं, काय मागणी करेल आपण?
मी सांगितलं ना की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे, विधानसभेत सांगितलेलं असल्यावर तुम्ही मला प्रश्न विचारता, विधानसभेत सांगितलेलं आहे की जे मॅनिफेस्टोमध्ये जे कबूल केलेलं आहे, जे आश्वासन दिलेलं आहे, त्याची पूर्तता ही त्या त्या वेळेनुसार पूर्ण केल्या जाईल, त्यात कर्जमाफी सुद्धा आहे.
तरी बच्चू कडू आंदोलन करीत आहेत?
ते आता त्यांना जिवंत राहायचं आहे. बघा, शेतकऱ्यांना आतापर्यंत सर्वांनी भंडवलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर जिवंत राहायचं आहे. आणि पहिल्या टर्मला काही शेतकरी म्हणून निवडून थोडी निवडून आले. ते पहिल्या टर्मला त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं का शेतकरी नेता बनल्याशिवाय आपल्याला अजून काही चालता येणार नाही पुढे, त्याच्यामुळे ते शेतकरीच याच्यात घुसले. हो, इथं कलावत्या जिवंत असताना ते कलावतीला घर बांधून द्यायला गेले होते. त्यांच्या असता गावात कलावत्या किती कलावत्या होत्या. मग तुम्हाला हा प्रश्न नाही विचारता आला कधी त्यांना? तुम्हाला हा प्रश्न विचारता नाही आला त्यांना कधी? आम्हाला विचारता तुम्ही या गोष्टी, तुम्ही त्यांना पण विचारायला पाहिजे ना. मग बारा हजारांनी परा साडेबारा हजारांनी पराभव झाला साहेब त्यांचा, ते कधीच आयुष्यात साडेबारा हजारांनी निवडून द्याले? हा प्रश्न विचारला का तुम्ही कधीतरी? तुम्ही म्हणता ताकदवर आहे. काय पत्रकार?